आज औंध जिल्हा रुग्णालयामध्ये भेट दिली, ज्यामध्ये दिघी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणारे एक घटना, ज्यामध्ये सहा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवरती लैंगिक अत्याचार आणि खडकवासला मतदारसंघातल्या एका दहा वर्षाच्या मुलीवरचा लैंगिक अत्याचार, या दोन्ही पीडित मुली या ठिकाणी उपचारासाठी दाखल झालेल्या आहेत. त्यांच्याशी संवाद साधला. आमच्या जिमोबा आणि बालकल्याण समितीच्या माध्यमातून त्यांचं काउन्सिलिंग चालू आहे. त्यांची तब्येत चांगली आहे. यामध्ये रिपोर्ट सादर करण्यात आलेले आहे. या दोन्ही घटनेतल्या आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. यामध्ये आरोपीला शिक्षा होईल आणि त्यांच्यावरती कडक कारवाई होईल, याच्यासाठी राज्य महिला आयोग पाठपुरावा करेल. त्याचबरोबर दुसरी घडलेली घटना म्हणजे चंदननगर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आलेल्या असलेल्या यामध्ये एक मृतदेह, ज्याच्यामध्ये धड, हात आणि पाय नसलेला मृतदेह नदीपात्रामध्ये पोलिसांना सापडलेला आहे. यामध्ये पी आय चव्हाण यांच्याशी मी संपर्क साधला. यामध्ये पीएम रिपोर्टमध्ये ही व्यक्ती पस्तीस ते चाळीस वयोगटातली आहे हे प्रथमदर्शनी समोर आलंय. मिसिंग केसेस शोधण्याचं काम चालू आहे, नातेवाईकांशी संपर्क करण्याचं काम चालू आहे, पण अजून कोणतेही तपासाचे धागेदोरे सापडत नाहीयेत. पण जलद गतीने तपास करू आणि याच्यामध्ये जे कोणी असतील त्यांच्यावरती कारवाई केली जाईल. पण अनोळखी व्यक्तीवर तीनशे दोन कलम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. राज्य महिला आयोगाच्या वतीने याचा देखील पाठपुरावा करतोय. एकंदरीत वाढत असलेल्या घटना आणि या घटनेचा तपास करत
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.